धक्के पे धक्का, ट्रा पोलवरही गोवाल पाडवी व हिना गावित नापास, सुशील कुमार पावरा पास. काँग्रेस व भाजप दोघांची मतांची बेरीज तीनशे सोळा, अपक्ष उमेदवाराला मते एक हजार एकवीस. आगामी लोकसभा निवडणुकीत नंदुरबार लोकसभा मतदारसंघात तुमचे मत कोणाला म्हणून भाजप व काँग्रेस गटाकडून स्ट्रा पोलची लिंक सोशल मीडियावर टाकण्यात येते. या ट्रा पोलवर काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी व भाजपचे उमेदवार हिना गावित हे नापास झालेत. गोवाल पाडवी यांना दोनशे सेहेचाळीस मते तर हिना गावित यांना सत्तर मते पडलेत. तर अपक्ष उमेदवार सुशील कुमार पावरा हे एक हजार एकवीस मते मिळवून आघाडीवरच आहेत. ट्रापोल लिंकवर भाजप व काँग्रेस असे दोनच पर्याय देऊन भाजप व काँग्रेस पक्षवाले मनमानी पद्धतीने जिंकण्याचा अंदाज ठरवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांचा हा अंदाज अपक्ष उमेदवारामुळे फेल ठरतोय. कारण सोशल मीडियावर सुद्धा अपक्ष उमेदवार सुशील कुमार पावरा हेच नंदुरबार लोकसभेची निवडणूक जिंकतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे या पोलिंग वोटचा निकाल सुद्धा काँग्रेस व भाजप उमेदवारांना धक्का देणारा व आगामी लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा अंदाज देणारा ठरलाय. अपक्ष उमेदवार सुशील कुमार पावरा हे काँग्रेस व भाजप उमेदवारांना धक्के पे धक्का देत आहेत. भाजप सरकारकडून आदिवासी विरोध विरोधी धोरण यामुळं आदिवासी बहुल असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात भाजप विरोधी वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे आदिवासी मतदारांची मते भाजपच्या उमेदवार हिना गावित यांना मिळणार नाहीत असे चित्र दिसत आहे. काँग्रेसचे अग्रणी अक्कलकुवाचे आमदार तथा माजी आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी यांनी आपल्या पस्तीस वर्षाच्या कालावधीत त्यांच्या स्वतःच्या असली गावात सुद्धा जायला रस्ता केला नाही, तो माणूस काय जिल्ह्याचा विकास करेल? अक्राणी व अक्कलकुवा मतदारसंघात अद्यापही खड्डेमय रस्ते आहेत. त्यामुळं सुपुत्र गोवाल पाडवी यांनाही मतदार नाकारत आहेत. त्यामुळे अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा हेच बाजी मारतील असं चित्र निर्माण झालंय.